न्यूज। शिवसेना युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या बाईक रॅलीमुळे प्रभाग क्रमांक एकमधील शिवसेना उमेदवार नयना रवींद्र रामवंशी एक अ गणेश चिंतामन चव्हाण एक ब उर्मिला सुनील निरगुडे एक क प्रवीण मंदाकिणी रमेश जाधव एक ड यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले आहे हिचकेतान धनुष्यबाण या घोषणेने प्रभाग दुमदुमला होता महाराष्ट्राचे आश्वासक नेतृत्व असणारे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रॅलीमुळे शिवसेना उमेदवारांच्या विजयाची आता केवळ औपचारिकता उरली आहे राजमाता मंगल कार्यालय तलाठी कॉलनी शुभम पार्क कलानगर पाटील लेन मसरूळ सूर्यवंशी मार्ग कंसारा माता चौक राहू हॉटेल या मार्गावर दुतर्फा नागरिकांनी शिवसेना उमेदवार तसेच खासदार शिंदे यांचे स्वागत केले या प्रसंगी मंत्री दादाजी भुसे नांदगावचे आमदार सुहास कांदे माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते नाशिकच्या विकासासाठी तसेच शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना कटिबद्ध असून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी शिवसेनेच्या हाती सत्ता द्या आणि शहराचा विकास साधा त्यासाठी शिवसेना उमेदवार नयना रवींद्र रामवंशी गणेश चिंतामंत चव्हाण उर्मिला सुनील निरगुडे प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव यांना विजय करण्याचे आवाहन खासदार शिंदे यांनी केलंय नगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्रात शिवसेनेला उत्तुंग यश मिळाले हाच विश्वास महापालिका निवडणुकीत दाखवा शहराच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जास्तीत जास्त निधी देतील असे अभिवचन खासदार शिंदे यांनी दिले तपोवन वाचविण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असून त्यासाठी पर्याय शोधू नाशिककरांना स्वच्छता आरोग्य पिण्याचे पाणी खड्डेविरहित रस्ते यासाठी मी स्वतः नाशिक लक्ष घालेल असेही खासदार शिंदे म्हणाले येत्या जानेवारीला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत हा लोकशाहीचा जागर या निमित्ताने मतदारासमोर उमेदवार मतदान मागायला जात आहेत प्रभाग क्रमांक एक ची परिस्थिती परिवर्तनाचीच आहे परिवर्तन लोकांना तेच तेच उमेदवार जुने उमेदवार उभं झालेले उमेदवार त्यांनी कधी प्रभागाचा विकास केला नाही प्रभाग बघाच करून टाकलेला अशा उमेदवारांना लोकांनीच आता पर्याय दिलेला आहे आणि ही निवडणूक लोकांनी हाती घेतलेली आहे शिवसेने उ... रूपाने चार नवीन उमेदवार दिलेले आहेत दोन इंजिनियर आहेत दोन प्राध्यापक आहेत असे चार उच्च शिक्षित विनयशील आणि सुसंस्कृत उमेदवार लोकांनीच निवडून त्यांना जनते जनतेने आता निवडून देण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि प्रभाग एकता विकास आता जनताच करणाऱ्या उमेदवाराच्या माध्यमात अशी परिस्थिती आलेली आहे प्रचंड उत्साह आणि शिस्त विनयशीलता अशी या कार्यकर्त्यांची जी भावना आहे ते लोकांनी स्वीकारलेली आहे आणि येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणावर धनुष्यबाणाचं बटन दाबून लोकांनी या नवीन उमेदवारांना विजयी करायचं ठरवलेलं आहे आणि आता त्याची सुरुवात एक नंबरपासून झालेली आहे हळूहळू संपूर्ण नाशिक शहरामध्ये शिवसेनेचं चैतन्यमय वातावरण झालेलं आहे लोकांना माहिती आहे विकास कोण करतं लोक आत्तापर्यंत जे उमेदवार गृहित धरत होते त्यांना त्यांनी आता चोख उत्तर ठेवलेलं आहे शिवसेनेच्या रुपयाने प्रवास क्रमांक मध्ये प्रवीण भाऊ जाधव गणेशभाऊ चव्हाण उर्मिला ताई निरगुडे आणि नैनाताई रामवंशी हे चार उमेदवार अतिशय विनयतेने प्रचार करत आहे लोकांना आपली बाजू सांगत आहे लोकांना आपलं नियोजन सांगत आहे मतदारही त्यांच्याशी संवाद साधत आहे आणि आम्हाला आता या उमेदवारांचा उपयोग आलेला आहे यांनी प्रभागाचा विकास केलेला नाही या समस्या मांडून येत आहे याला आता या निवडणुकीच्या माध्यमातून पंधरा तारखेला उत्तरच मिळणार आहे आता समजून यायला पाहिजे होतं उमेदवारांनी की आपलं वय झालेलं आहे आपण थांबायला पाहिजे लोकांनी त्यांना विनंती केला पण त्यांनी थांबलं नाही सत्तर वर्षाचे माणसं ज्यांना आता जिने चढता येत नाही ते मतदारांपर्यंत काय जाणार ही लोकांची भावना आहे त्यामुळे लोकांनी तरुण नेतृत्वाच्या आधी ही सत्ता द्या अशी त्यांना विनंती केली होती पण त्यांनी ती आवरली त्यामुळे आता लोकांनीच ठरवलं आहे का आता एक चांगले उमेदवार द्यायचे आणि आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपला जो निर्णय आहे तो अतिशय सार्थ आहे आणि प्रभाग एकचा विकास आपण करूया आणि या जाऊन शिवसेनेला प्रचंड बहुमताने करूया धन्यवाद या नाशिक महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे जवळजवळ सात आठ वर्षांपासून आपण आता या संधीची वाट बघत होतो मुळात कसं आहे की एखादी व्यक्ती जेव्हा नगरसेवक होते महानगरपालिकेमध्ये तर त्या व्यक्तीला त्या कोणकोणत्या कौन महत्वाची पदं मिळू शकतात काम करण्यासाठी तर जसं महापौर पद आहे स्थायी समिती सदस्य पद आहे त्यानंतर प्रभाग समिती सदस्य पद आहे गटनेता पद आहे सुदैवाने काय आहे की आमचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत गेले वीस पंचवीस वर्षांपासूनचे तर त्यांनी ही सगळी पदं भोगलेली आहेत आणि तरी सुद्धा आमचा जो प्रभाग आहे तो विकास सोडून द्या साध्या मूलभूत सुविधांना सुद्धा असुसलेला आहे आणि त्याच्यामुळे या प्रभागामध्ये सगळ्यांना बदल हवा आहे शिवसेनेच्या वतीने एक खूप चांगलं पॅनल आणि एक चांगला पर्याय इथे उभा राहिलेला आहे विकासासाठी आणि तुम्हाला मी सांगतो प्रभागातल्या सगळ्या समस्यांवर हा शिवसेनेचा पॅनल धनुष्यबाणाचा पॅनल म्हणजे हा तुमच्या समोर पर्याय नाही आहे तुमच्या सगळ्या समस्यांवर उत्तर म्हणून हा पॅनल आहे अतिशय अनुभवी इच्छाशक्ती असलेला कार्यक्षमता असलेला कुठल्याही अडचणीतनं मार्ग काढणारा असा अनुभवी हा पॅनल आहे अतिशय होतकोरू आणि अभ्यासू सगळे उमेदवार आहेत माझी प्रभाग एक मधल्या सगळ्या मतदार बंधूंना आणि भगिनींना अतिशय कळकळीची विनंती आहे की कसं आहे की जोपर्यंत जेव्हा तुम्ही चुकीला चूक म्हणत नाही तर तेव्हा तुम्ही असं समजून घ्या की तुम्ही गुलामगिरीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आहात तर ही गुलामगिरी आपण झुगारून दिली पाहिजे माझे सगळ्या प्रभाग क्रमांक एक मधल्या सगळ्या बंधू भगिनींना मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक दिलाने एक मुखाने दिवसेना धनुष्यबाणाच्या पाठीमागे उभं राहावं आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागे उभं राहावं आणि आम्ही बदल घडवून दाखवू आणि आम्ही या प्रभागाचा विकास करून दाखवू धन्यवाद नमस्कार सर्व मतदार बंधू भगिनींना आपण जर आज पाहिलं तर आज प्रभाग क्रमांक एकमधून ही भव्य अशी मोटरसायकल रॅली आपण पाहतोय एक मतदारसंघामध्ये आलेली मर्ग आणि एक परिवर्तनाची लाट म्हणून जर आपण या रॅलीकडे पाहिलं तर निश्चितपणे हा सर्व समुदाय आपले सेनेचे सर्व युवा कार्यकर्ते असतील सर्व मतदार असतील या ठिकाणी परिवर्तनाच्या लाटेमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला भेटत आहेत या प्रभाग क्रमांक एकमधून आता आपल्या एक अ मध्ये नैनाताई रामवंशी दोन एक ब मध्ये गणेश चव्हाण अनुक्रमांक एकमध्ये मध्ये उर्मिलाताई निरगुडे आणि सर्वांचे आवडते एक ड मधले प्रवीण भाऊ जाधव या ठिकाणी नेतृत्व करत आहेत निश्चितपणे हे सर्व चारी उमेदवार अतिशय सुशिक्षित सभ्य आणि परिवर्तनामध्ये निश्चितपणे त्यांचा येणाऱ्या काळ्यामधलं असणारं व्हिजन ते घेऊन या उमेदवारी करत आहेत आम्ही सर्व आपल्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की या परिवर्तनाच्या लाटेमध्ये आपण सर्वांनी सहभागी हो। व्हावं आणि या चारही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने महानगरपालिकेमध्ये पाठवावं हो। नमस्कार प्रभाग क्रमांक एकमधून शिवसेनेचे जे चारही उमेदवार आहे ते अत्यंत उच्चशिक्षित आहेत त्याचप्रमाणे त्यांना कामाचा अनुभव आहे त्यांचं मॅनेजमेंट चांगलं आहे त्याच्यामुळे मी पूर्ण प्रभागातल्या जे आपले सुजान नागरिक आहेत जे मतदार राजा आहेत त्यांना अशी विनंती करते की ह्या चारही उमेदवारांना भरभरून मत मतदा, मतदान करावं आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं कारण की आता जर आपण एक बघितलं तर मागच्या पंचवीस एक वर्षापासून प्रभागाचा हवा तेवढा विकास झालेला नाही आहे बऱ्याच अडचणीत आहेत जशा आपल्या ज्या बेसिक नागरी सुविधा असतात त्या बऱ्याच लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचलेल्या नाही आहेत रस्त्यांचे हाल kharab अक्षरशः लोकांना पाण्याचा पुरवठा सुरळीत नाही आहे जर तुम्ही हे चारही जर उमेदवार बघितले तर त्यांच्याकडे टीम पण चांगली आहे मॅनेजमेंट आहे त्याच पद्धतीने ती दूरदृष्टी आहे की काम कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्यासाठी लागणारी सगळी उपकरणं किंवा काय कशा पद्धतीने ते काम आपल्याला घडून येता येईल प्रॉपरली त्याचंसुद्धा मॅनेजमेंट आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा विनंती करते की आपण सगळ्यांनी प्रभाग क्रमांक एकमधले जे आपले चारही उमेदवार आहेत शिवसेनेचे त्यांना भरभरून मतदान करा संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नाशिक